स्वर्गीय सुनीलजी आष्टेकर, झाडीपट्टीतील एक कर्मठ कलावंत. मुंबईवरून झाडीपट्टीमध्ये पदार्पण केल्यानंतर त्या माणसाने झाडीपट्टीच्या रंगभूमीवर स्वतःचं नाव सुवर्ण अक्षराने कोरलं होतं. एक उत्तम अभिनेता म्हणून त्याची जाण होती. झाडीपट्टीच्या रंगभूमीबरोबरच त्याने सामाजिक जीवनामध्येही त्याचा खूप मोठा मित्रपरिवार जमविला होता आणि असा एक गोड स्वभावाचा माणूस अचानक आमच्यातून निघून गेला. याचं दुःख संपूर्ण झाडीपट्टीला आहे.
सुनील आष्टेकर हे आपल्या झाडीपट्टी कलावंत होते आणि अचानक ते आपल्यातून निघून गेले, याबद्दल अत्यंत दुःख होत आहे आपल्याला. चांगला माणूस होता वगैरे, स्वभावानं वगैरे मिसळून मिळून राहणारा, प्रेमानं बोलणारा वगैरे, पण त्यांनी स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे अचानक ते आपल्यामधून निघून गेले. याचा आपल्या सगळ्या कलावंतांना दुःख होत आहे.
मुंबईकडील कलावंत कित्येक दिवसापासून आमच्या झाडीपट्टीमध्ये काम करण्यासाठी आले आणि इकडेच त्यांना एवढं प्रेम आणि आशीर्वाद मिळू लागला प्रेक्षकांचा, रसिक मायबापांचा, की इकडेच ते स्थिरावले. पण दुर्दैव त्यांचं आणि आमचंसुद्धा की त्यांना या आमच्या झाडीपट्टी कलाक्षेत्रामध्ये जास्त आनंद किंवा आस्वाद घेता आला नाही. नियतीने तो आनंद त्यांच्यापासून हिरावून घेतला आणि आमच्यावर, आमच्या झाडीपट्टीवर एक दुःखाचा डोंगर कोसळला. आणि या दुःखातून आम्हा कलावंतांना, झाडीपट्टीतील तमाम रसिक मायबापांना सावरण्यासाठी परमेश्वर अवसान प्रदान करो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
मुंबईचा माणूस या झाडीपट्टी रंगभूमीवर येऊन रममाण झाला आणि त्यांनी एक मार्गदर्शकाची भूमिका या ठिकाणी झाडीपट्टी रंगभूमीला दिली. दिग्दर्शनापासून तर एक उत्कृष्ट कलाकार म्हणून त्यांनी आपलं योगदान या झाडीपट्टी रंगभूमीला दिलेलं आहे. त्यामुळं त्यांचे उपकार फार मोठे.
आष्टेकर यांच्याशी माझा जवळचा संबंध गेलेला आहे. मुंबईला जाताना मी त्यांना आणलेलं होतं. त्यांच्या घरी 2 दिवस मुक्काम केलेला आहे. अधिक त्यांच्या बाबतीत बोलणार नाही, पण त्यांचा यामध्ये त्यांनी आतापर्यंतच्या व्यवहारामध्ये चांगले संबंध मला आढळून आले, एवढी पुरेशी माहिती आहे. आणि ते चांगले राजघराण्यातून आलेले
एक सरळ साधा माणूस, जो प्रत्येकाशी नातेसंबंध जोडून ठेवणारा, जो प्रत्येकाशी भाऊबंदकीचं नातं जोडणारा कलावंत, कुठला माणूस कुठे आला आणि त्याच्या शोकसभेमध्ये आज बोलताना अत्यंत दुःख होते की एक चांगला कलावंत झाडीपट्टीचा गेला. एवढ्या शोक वंदना मी इथे व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. निसर्ग त्यांना शांती देवो आणि अशीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
ब्रह्मपूरच्या कॉलेजमध्ये त्याचा नटसम्राट नाटकाचा पात्र सादर केलं त्यांनी, एकपात्री. तेव्हा माझी मुलगी आता मी मगाशी फोन केला का बा सुनील आष्टीकर गेले, तर बाबा म्हणे मी त्यांना पाहिला आहे म्हणे, एवढा चांगला कलाकार तो, आमच्यातून मिळून मिसळून राहणारा कलाकार असा असताना पण एक म्हण आहे, जो आवतो सर्वाला तोच आवी देवाला. आणि माणूस हा जिवंत आहे, तुम्ही मराच्या पहिले चांगले कामं करा, तुम्हाला काही होणार नाही, शेवटपर्यंत ते अजरामरच राहते, अशी माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. म्हणून सांगतो सगळ्या गोष्टी
सुनील जरी गेला असेल तर त्यांनी जे काही मित्रमंडळी आपलं अभिनयाची छाप सोडली, ती छाप आम्हाला प्रेरणा देत राहील. म्हणूनच तर मी आज त्याच्या आता हरिलालने सांगितलं, मी त्याला मदत करायचा, मी नाट्यक्षेत्र सोडलं तर त्याचे माझे फोन नेहमी यायचे मला, काही अडचण आली तर मला तो मागायचा आणि मला माझी गोष्ट मानायचा तो प्रत्येक गोष्ट. त्याचं आता नुकतं आम्ही लग्न केलं होतं, त्यासाठी तर मी आहे तेव्हा आशीर्वाद दिला आम्ही. इतक्या लवकर तो हे संसार उद्ध्वस्त होईल असं वाटलं नव्हतं. त्या माऊलीच्या सगळ्या कलाकारांना मी असं आवाहन करतो, त्या माऊलीच्या काही अडचण आली आपण सगळ्यांनी मिळून तिला मदत करू आणि या दुःखातून आपण सगळे सावरून निघू. पुनश्च मी सुनीलच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो. भगवंताला सुखी ठेव अशी नम्र प्रार्थना करतो आणि माझ्या अध्यक्षीय वाणी थांबवतो.